मित्रांनो, ही घटना आहे मुंबईतील इन्स्पेक्टर मायाची. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधारकथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. मित्रांनो, मुंबई शहर, रात्रीचा अंधार, एका शानदार बिल्डिंगमध्ये घडत असते एक गुप्त मीटिंग. इन्स्पेक्टर माया, एक धाडशी आणि हुशार महिला पोलीस ऑफिसर, अंडरकव्हर मिशनमध्ये काम करत आहे. ती सध्या एका मोठ्या राजकीय नेत्याच्या गँगशी संबंध ठेवत आहे. त्यासाठी तिला त्यांच्यावर विश्वास बसवण्यासाठी शरीर संबंधाचा सुद्धा वापर करावा लागतो. अर्थात सर्व काही मिशनसाठी Police डिपार्टमेंटच्या माहितीने. माया राजकीय नेते रघुवीर ठाकूर याच्या फार्म हाऊसवर पोहोचते. तिथे एक मोठी पार्टी सुरू असते. रघुवीर तिच्या सौंदर्यावर फिदा होतो. ती हळूहळू त्याच्या विश्वासात येते. एका रात्री माया आणि रघुवीर एकमेकांच्या अत्यंत जवळ येतात. दोघांचाही मस्त रोमॅन्टिक मूड होतो. Sharirsambandh साधताना माया गुप्तरित्या त्याच्या फोनमधून अनेक महत्त्वाची कागदपत्रे आणि ऑडिओ रेकॉर्डिंग मिळवते, ज्यात अपहरण, मर्डर आणि मोठ्या पातळीवर भ्रष्टाचाराचे पुरावे मिळाले. पण माया एक मोठी चूक करते. रघुवीरच्या खास माणसापैकी एक विक्रम तिच्यावर संशय घेत असतो. तो दोघांचा गुप्त संवाद लपून पाहतो आणि तिच्या विरोधात पुरावे गोळा करतो. एक दिवस मायावरून आदेश मिळताच संपूर्ण गँग पकडायला निघते. पण त्या क्षणी विक्रम रिव्हॉल्वर घेऊन तिच्या समोर येतो. तो म्हणतो,
तू आम्हाला फसवलंस, आता तुझा शेवट आम्हीच करणार.
एका तडफदार फाईटमध्ये माया विक्रमला पराभूत करते, पण तो गंभीर जखमी होतो. शेवटी माया रघुवीरला पोलिसांच्या जाळ्यात अडकवते. परंतु सर्व झाल्यावर मायाला कळते की तिच्या बॉसनेच तिला बळी म्हणून वापरलं होतं मिशनच्या नावाखाली. मिशन पूर्ण झाल्यावर माया राजीनामा देते. Police दलात चालणाऱ्या अंतर्गत गलिच्छ राजकारणाला कंटाळून ती स्वतःचा प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेशन फर्म सुरू करते, जिथे तिने शपथ घेतलेली असते की कधीच स्वतःचा आत्मसन्मान गमावणार नाही. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.